तुमच्या मनगटात हिंमत नसेल तर या बांगड्या भरा आणि अशा हरामखोरांना आमच्या ताब्यात द्या. काय करायचं त्यांचं आम्ही करतो. हे वारंवार वारंवार चालू आहे.
बदलापूर प्रकरणाचा प्रचंड संताप Maharashtra च्या जनतेत आहे. हा संताप रस्त्यावर आणून इथल्या भ्रष्ट शासनाच्या विरोधात, पोलीस यंत्रणेच्या विरोधात आणि या राज्यामध्ये स्थापित झालेलं देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातलं महायुती सरकार यांचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज Maharashtra बंदचं आवाहन करण्यात आलेलं होतं. यामध्ये महाविकास आघाडीने पुढाकार घेतलेला होता, परंतु भारतीय जनता पार्टी प्रणित सरकार हे न्यायालयांवर दबाव आणून आजचा Maharashtra बंद त्यांनी हाणून पाडलेला आहे. संविधानिक पद्धतीने, शांतते मार्गाने आणि या बालिकांवर झालेला अत्याचार पुन्हा पुन्हा या घटना घडू नयेत यासाठी पुकारलेला बंद हाणून पाडत असताना आज धुळे जिल्ह्याच्या पुरोगामी पक्षांच्या वतीने काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, शरदचंद्र पवार साहेब यांचा पक्ष आणि समविचारी पक्षाच्या वतीने आम्ही आज महात्मा गांधी पुतळ्यासमोर सकाळपासून निदर्शनं करत या घटनेचा तीव्र निषेध नोंदवलेला आहे.
बालिकेवर अत्याचार करणाऱ्या नराधमांचा, या घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांचा, घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांचा,
अरे फडतूस गृहमंत्र्याचा, अरे फडतूस गृहमंत्र्याचा, अरे गद्दार सरकारचा,
घटनाबाह्य
अरे नराधमांचा.
या बिनधास्त सरकारचा, या बिनधास्त सरकारचा.
माटी खावऱ्या गृहमंत्र्याचा, अरे या माटी खावऱ्या गृहमंत्र्याचा, अरे या माटी खावऱ्या गृहमंत्र्याचा राजीनामा द्या, राजीनामा द्या. अरे या पिचकलेल्या नागपुरी संत्र्याचा, अरे या पिचकलेल्या नागपुरी संत्र्याचा, अरे या माटी खावऱ्या गृहमंत्र्याचा, अरे या पिचकलेल्या नागपुरी संत्र्याचा, अरे या फडतूस गृहमंत्र्याचा, अरे या फडतूस गृहमंत्र्याचा राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. अरे या पिचकलेल्या नागपुरी संत्र्याचा.
इकडे बघा सगळ्यांनी आता.
अरे या टरबुजाचं करायचं काय?
या Maharashtra मध्ये जी अत्यंत बिकट आणि भयानक परिस्थिती आपण सर्वजण अनुभवतो आहोत, परवा बदलापूरला झालेली घटना ही ह्या Maharashtra तल्या राजकारण्यांच्या ज्या भावना आहेत त्या दर्शवणारी ही घटना आहे. एका महिलेला आपल्या मुलीला त्या ठिकाणी अत्याचाराला सामोरं जावं लागलं याचा गुन्हा दाखल करण्याकरता एका गर्भवती महिलेला जर 12 तास पोलीस स्टेशनमध्ये बसून राहावं लागत असेल, मला असं वाटतं की याच्यापेक्षा दुर्दैवी प्रकार या Maharashtra मध्ये घडू शकत नाही. आणि त्यामुळे आता राजकारण्यांच्या सर्वसामान्य माणसांच्या भावना आता याच्यामध्ये कशा आहेत, त्या बोथट झाल्या आहेत का, असा प्रश्न आता आम्हाला पडायला लागला आहे. आज आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने सर्वच पक्ष आणि सर्व सर्वसामान्य जनता आज रस्त्यावरती येऊन त्या ठिकाणी या घटनेचा निषेध व्यक्त करतो. या घटनेचा किती निषेध केला पाहिजे हे कमी आहे. आणि असं असताना हजारो लोक जेव्हा त्या ठिकाणी बदलापूर रेल्वे स्टेशनवरती आंदोलन करत होते तेव्हा सरकारचे प्रतिनिधी सुद्धा त्यांना भेटायला जाऊ शकत नाही. मला असं वाटतं की हे सरकारचा फार मोठा नाचक्की या सर्व प्रकरणामध्ये घडलेली आहे आणि त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी आणि या सरकारने तात्काळ राजीनामा दिला पाहिजे आणि या घटनेमध्ये जे दोषी आहेत त्यांना तात्काळ त्या ठिकाणी सजा देऊन त्यांना फासावर लटकवलं पाहिजे, अशी सर्वसामान्य माणसांची आणि आमच्या कार्यकर्त्यांची या विषयावरती भावना आहे.